राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आपल्याला सांगतात, करू नको निंदा कोणाची. कोणाची निंदा केल्यापेक्षा आपल्यामध्ये काय अवगुण लपलेले आहेत या गोष्टीचा आपण विचार करायला पाहिजे. पण आपण काय करतो माहिती आहे का? आपण आपला वेळ व्यर्थ घालवतो, आपण व्यर्थ दुसऱ्याची निंदा करतो, पण कधी आपण स्वतःमधले अवगुण बघत नाही. पण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आपल्याला सांगतात, दुसऱ्याची निंदा केल्यापेक्षा तू स्वतःमध्ये स्वतःचे अवगुण बघ. आणि निंदेच्या एवढं मोठं पाप कोणतंच नाही हो. आपल्या हातून थोडीशी जरी निंदा घडली तरी काय होतं माहितीये का? आपल्या पुण्याचा क्षय होत असतो, आपलं पुण्य नष्ट होत असते. म्हणून निंदा कोणाची करायची नाही. होईल ना सात दिवस या गोष्टीचं पालन तुमच्याच्याने? बघा बरं, धर्ममंडपामध्ये बसलेले इथं खोटं बोलणं चालत नाही. इथं जर खोटं बोलले तर मग इथं जी शिक्षा होईल ती सगळ्यात मोठी शिक्षा तुमच्याकरता राहणार आहे.